बांधकाम कामगार महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ रायगड विभागातर्फे जिल्ह्यातील काही तालुक्यांमधील कष्टकरी कामगारांना संसार उपयोगी भांड्यांच्या संचाचे वाटप व आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन बुधवार चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाड नगर परिषद कार्यालय इमारतीत करण्यात आले होते. इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या प्रयत्नाने तालुक्यातील जवळपास दोनशेहून अधिक कामगार या योजनेचे लाभार्थी ठरले आहेत. या कामगारांनाही मदत मिळवून देण्यासाठी संघटनेचे रायगड जिल्हाध्यक्ष विकास सुतार यांनी प्रचंड मेहनत घेतली असून सलग दोन वर्ष त्यांच्या प्रयत्न व पाठपुराव्यामुळे कामगारांनाही उपयुक्त भेट मिळत आहे. या कार्यक्रमास रंगसुगंध महाडचे अध्यक्ष सुधीर शेठ, शिवसेना माजी विरोधी पक्षनेते सुनील अगरवाल, माजी नगरसेवक दीपक सावंत, नितीन आरते, युवासेना पदाधिकारी सिद्धेश पाटेकर इत्यादींनी भेट देऊन विकास सुतार यांच्या कार्याचे कौतुक केले आणि संघटनेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमास उपस्थित सर्व लाभार्थी पुरुष व महिला कामगारांनी अशी मोलाची मदत मिळवून दिल्याबद्दल भारतीय मजूर संघ रायगड जिल्हा कमिटीचे मनापासून आभार मानले.
अ, काही नाही, गेली दोन वर्ष आमचे जे तळोशीचे विकास सुतार आहेत आणि त्यांचे सगळे जे मदत करणारे सहकारी आहेत त्यांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करत अ, महाराष्ट्र राज्य कामगार कल्याण मंडळाकडून अ, हे जे किट आहे त्याचं वाटप या ठिकाणी आहे. अ, याच्या आधी अशा काही सुविधा आपल्याकडे मिळत नव्हत्या, अ, परंतु अथक प्रयत्नानंतर आज अ, महाड तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील सगळ्याच अ, बांधकाम अ, कामगारांना हे साहित्य या ठिकाणी मिळते. गृहोपयोगी साहित्य आहे आणि हे सगळं साहित्य बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीने त्याचं काम आहे. अ, एखाद्या माणसाने जर व्यवस्थित नेतृत्व केलं तर त्याचा सगळा फायदा अ, समाजाला पण चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. हे चांगलं उदाहरण म्हणजे विकास मेस्त्री आहेत, ते स्वतः चांगले कारागीर आहेत आणि आपल्या समाजाविषयी जी तळमळ आहे ती मनामध्ये ठेवत आपल्या समाजातल्या सगळ्याच बांधवांना बरोबर घेत त्या सगळ्यांचा सल्लामसलत करत त्यांनी या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला. आणि आज आपण पाहत आहे की सकाळपासून या ठिकाणी पेटारे नेमके कसले जात आहेत हा सर्वसामान्य लोकांपुढे प्रश्न आहे. ते गणपतीची एक वेगळ्या पद्धतीची भेट आहे आणि असंच कामगारांसाठी काम करत राहणारं नेतृत्व या ठिकाणी आहे म्हणून ते शक्य आहे. कामगारांनी असंच एकजुटी ठेवावी आणि हा फायदा आपल्या घरापर्यंत, आपल्या कुटुंबापर्यंत घेऊन जावा. या निमित्ताने विकास सुतार आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
आपले बांधकाम कामगार आहेत त्यांच्याकरताही महासंघ तयार केलेला आपल्या ह्या प- भागाने काय म्हणतो? विकास विकास सुतारणी. कसं असतं, आम्ही बिल्डर लोक जेव्हा स्कीम करतो तेव्हा आमच्याने एक टक्का फी घेतली असते बांधकाम कामगार करता आणि ती फी गव्हर्नमेंट गोळा करते आणि गव्हर्नमेंट जे बांधकाम कामगार आहेत त्यांना वाटली जाते आणि त्याचं काम हा चांगल्या प्रकारे करतोय सुतार. असं सुतारने काम करत राहावं, आमचं त्याला पूर्ण पाठिंबा आहे अशा कामाबद्दल.
तर आता अ, जवळच येऊन ठेपलेला गणपती उत्सवासारखा फार मोठा सण आणि त्याच्याच प- थोडेसे थोडे दिवस आधीच आपले अ, बांधकाम क्षेत्रातले जे काही कामगार आहेत त्यांच्याकरता अतिशय अ, सुरेख असं अ, या ठिकाणी किटचं वाटप या संघटनेच्या माध्यमातून होतंय. खरं तर अ, संघटना जरी म्हटलं तरी अ, ती त्यांचं काम करत असताना या बांध बांधकाम क्षेत्रातले जे काही का कामगार आहेत त्याकरता अतिशय सुंदर असं काम या ठिकाणी आपले या सु सुतार साहेब आहेत हे आणि त्यांचे सर्व सहकारी मंडळी अतिशय चांगलं काम करून या ठिकाणी प्रत्येक का कामगारापर्यंत हे जे गी किट या ठिकाणी वाटप केलं जाते. आमच्या देखील शुभेच्छा त्यांच्याबरोबर कायमच असणार आहेत. या ठिकाणी मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
दोन वर्ष बांधकाम म्हणजे इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा परिपूर्ण अभ्यास केला आणि तळागाळातल्या आपल्या बांध बांधकाम कामगाराला जेणेकरून शासनाचा लाभ कसा मिळावा, त्यांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती कशी मिळावी, त्यांच्या शिक्षणाचं काय काय लाभ आहे, त्यांना प्रत्येक गावोगावी जाऊन, प्रत्येक शाळेतून जाऊन, प्रत्येक पंचायत नगरपंचायतीत जाऊन त्यांना मी प्रत्यक्षात ते कामाचं कामाचं स्वरूप सांगून त्यांच्यापर्यंत शासनाचे लाभ पोचवण्याचं सातत्याने कार्य करत आहे. आणि हे करण्याची मला महाड महाड नव्हे तर रायगड जिल्ह्याची हे करण्याची सेवा करण्याची संधी मिळाली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.